शिक्षण सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी आपण भाषिक खेळामध्ये चित्रकोडी हा खेळ घेणार आहोत. तर चित्रकोडी तुम्हाला दिसतंय की आपण इथे जमिनीवर अनेक चित्र ठेवलेले आहेत. तर हर्षिका आणि राजश्री ह्या दोन मुली इथं उभ्या आहेत. तुमच्यापैकी एक मुलगी उभं राहून त्या मुलीकडे जाईल आणि त्यांच्याकडून एक चिठ्ठी घेणार आहे. त्या चिठ्ठीमध्ये एक कोडं असणार आहे. त्या मुली तुम्हाला ते कोडं वाचून दाखवतील. तुम्ही ते कोडं ऐकून त्या कोड्यात सांगितलेलं वस्तू असेल, व्यक्ती असेल किंवा प्राणी पक्षी असेल, तो या चित्रांपैकी कुठला आहे हे तुम्ही ओळखायचं आहे आणि ते चित्र उचलून सगळ्या मुलींना दाखवायचं आहे आणि त्याचं नावही सांगायचं आहे. कळाला सर्वांना खेळ? कळाला? हां, तर मग आता आपण सुरू करूया. मग सगळ्यात आधी कोण येणार आहे? सगळ्यात आधी कोण येणार आहे? कोणाला यायचं आहे? नाजमीन, चल. हां, तिकडं जा हर्षिकाकडे.
हिरवा माझा रंग, लाल माझी चोच, खातो मी मिरची पण बोलतो मात्र गोड. ओळखा पाहू मी कोण?
अरे वा, नाजमीनने लगेच ओळखलं. सांग सगळ्यांना नाव.
पोपट.
कोड्याचं उत्तर आहे पोपट.
पोपट.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला पुढे कोण येत आहे? हा, नूतन.
जे आहे लाल लाल, असतो आकाशात गोल गोल, खूप खूप गरम, ओळखा पाहू मी कोण?
अरे वा, नूतनने पण बरोबर ओळखलं. काय?
सूर्य.
वा वा, छान. चला कोण येत आहे पुढे? हा, सारिका.
आम्हाला आहे पंख, उडतो आम्ही आकाशात, ओळखा पाहू मी कोण?
बरोबर, पक्षी. कोण आहे? नाव पण सांगायचं आहे मोठ्याने. हा, बसा खाली. चला कोण येतं आता पुढे? इकडे अंजली. हा,
भरभर फिरून हवा देतो गार गार, तीन पाती मला, ओळखा पाहू मी कोण?
हा, अरे वा, थोडी गोंधळली होती अंजली. काय उत्तर? वरती काय चालू आहे? फॅन, बरोबर. पुढचा. हा, पटापट यायचं आहे. चैताली.
माझं नाक लांब, शेपूट आहे लहान, सुपासारखे माझे कान, ओळखा पाहू मी कोण?
कोणाचं नाक मोठं असतं रे? मोठं नाक आहे, लहान नाही. हा, बरोबर. काय नाव आहे? हत्ती. अगदी बरोबर. हा, पुढे कोण येत आहे आता? पायल.
माझ्या साहाय्याने तुम्ही फळ भाज्या कापतात, लहान मुले मला घाबरतात, ओळखा पाहू मी कोण?
कशाने कापतो आपण भाज्या, फळं? अरे वा, छान. काय तो? चाकू. बरोबर. चला, पुढे कोण येत आहे? हा, रुचिका.
पांढरा माझा रंग, पाय माझे रुंद, पोहण्यास करतात मदत, ओळखा पाहू मी कोण?
मदत. सांगा बरं, पांढऱ्या रंगाचं काय असतं पाण्यात पोहणारं? त्याचे पाय त्याला मदत करतात पोहण्यासाठी. हा, चित्रात रंग पिवळा भरला आहे, पण काय आहे ते? बदक. बरोबर. पुढे, हा, पुढे भावना. चला.
मी आहे लहान पण काम करते सतत, आम्हाला शिस्त खूप आवडते, ओळखा पाहू मी कोण?
कोण आहे लहान आहे, जोराने चावतो आणि शिस्त पण आवडते, रांगेत असतात मस्त. हा, काय आहे? मुंगी. काय आहे? हर्षिका आणि राजश्रीने छान मदत केलेली आहे आणि आपला गेम संपलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजा.